तर बघा काय बातमी आहे. शालेय शिक्षण विभागासाठी 10 कलमी प्राधान्य, मंत्री दादासाहेब भुसे यांची माहिती. विद्यार्थी केंद्रित गुणवत्ता, विद्यार्थी केंद्रीय गुणवत्ता व आनंददायी शिक्षण देण्यासह अन्य बाबीचा समावेश असलेला शिक्षणाबाबतचा 10 कलमी कार्यक्रम शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी जाहीर केला आहे. हा कार्यक्रम व्यवस्थित राबविण्याबाबत प्रधान सचिव रणजितसिंह देओल राज्यातील सर्वच कार्यालयाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक दिनांक 24-21 रोजी घेणार आहेत. या बैठकीसाठी आवश्यक ती माहिती तयार करण्यासाठी अधिकाऱ्यांची लगबगही सुरू झालेली आहे. दरम्यान विभागाशी संबंधित विषयाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ येथे ती बैठक होणार आहे. शिक्षण आयुक्त, प्राथमिक शिक्षण राज्य प्रकल्प संचालक, परीक्षा परिषद अध्यक्ष यासह अनेक अधिकाऱ्यांना बैठकीसाठी उपस्थित राहणं बंधनकारक केलं आहे. तर बघा यातील ठळक मुद्दे काय आहेत. जय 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 महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताची अंमलबजावणी करणे, मराठी अभिजात भाषा सर्व माध्यमांना अनिवार्य, सर्व कर्मचारी, शिक्षक व अधिकारी शिक्षक यांना मराठी बंधनकारक, विद्यार्थी केंद्रात गुणवत्ता व आनंददायी शिक्षण, अशैक्षणिक कामे वगळून शिक्षणाच्या अडचणीचे निराकरण करून अध्ययनासाठी मुबलक वेळ देणे, सर्व शाळा विविध योजनाद्वारे विकास करणे, शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण, पालक व नागरिकांचा सहभाग वाढवणे, विद्यार्थी पालक शिक्षक व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण क्षेत्रीय कार्याचा गौरव करणे, शैक्षणिक धोरणात विद्यार्थी पालक शिक्षक व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षण तज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मक विषयाचा समावेश करणे, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे, विद्यार्थी आरोग्य पोषण सक्षमपणे राबवणे, मिनी अंगणवाडी, इंग्रजी शाळा, क्लासेस, फी नियंत्रण. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.